खंडाळा घाटात वीर हुतात्मा शिंग्रोबाचा उत्सव, खोपोली शहरात घुमला येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर. बोरघाटाचे जनक वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचा उत्सव खंडाळा घाटात जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करून पालखी सोहळ्याचा प्रारंभ झाला. डीजे आणि बेंजोच्या तालावर महिला आणि तरुणांनी नृत्य करत भंडारा उधळत येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर केला. खोपोली शहराच्या घाटमाथ्यावर सह्याद्री पर्वतरांगेच्या कुशीमध्ये वीर शिंग्रोबा देवाचे मंदिर आहे. हे मंदिर अखंड धनगर समाजाचे दैवत असून खंडाळा घाटाचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. वीर हुतात्मा शिंग्रोबा उत्सव कमिटीच्या वतीने या उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. महापूजा देवस्थान कमिटीचे संस्थापक सरपंच बबन खरात यांच्या हस्ते करण्यात आली. शिळफाट्यावरून खोपोली बाजारपेठेतून पालखी घाटातून कार्यक्रमस्थळी पोहोचली. हरिभक्त पारायण काशीनाथ महाराज वाघुले यांची कीर्तनरूपी सेवा झाली.
उत्सव 18व्या वर्षी साजरा करण्यात आला आणि या कार्यक्रमात सर्व भाविक भक्तांनी अतिशय उत्तम रीतीने प्रतिसाद दिला, कार्यक्रमाची शोभा वाढवली. यासाठी कमिटीच्या वतीने आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रमाची शोभा या पद्धतीने वाढत राहावी हेच आम्ही कमिटीच्या वतीने सर्व भाविक भक्तांना विनंती करतो. जय मल्हार, जय शिंगरोबा, जय अहिल्या.
माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मनीष यादव, लोणावळा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष नारायण पालेकर, एकविरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दीपक हुलाले, उपाध्यक्ष मारुती देशमुख, पंचायत समितीचे सदस्य हरीश कोकरे, संजय कोकरे, पोलीस निरीक्षक शीतल राऊत, अजित गडदे, मनोज ठाकरे, संतोष रुपनवर, रामा मासाळ यांचा या प्रसंगी सन्मान करण्यात आला.
देवस्थान बोरघाटाचे जनक वीर हुतात्मा शिंग्रोबा यांच्या उत्सव 2025 आज या ठिकाणी मोठ्या आनंदाने पार पडला. या ठिकाणी हजारोनी या ठिकाणी भाविक उपस्थित राहिले आणि शिंग्रोबाच्या या कार्यक्रमाला प्रचंड अशी शोभा आली. आता आपण आजच्या दिवसाचं जर टेम्परेचर बघितलं तर सकाळी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला हार घालून त्या ठिकाणी पालखीची सुरुवात झाली आणि या ठिकाणी 1 वाजता 12:30 वाजता पालखी पोचली. या ठिकाणी कीर्तनाने आणि आलेल्या सर्व भाविक भक्तांच्या स्वागताने, महाप्रसादाने या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने सांगता झालेली आहे.
हा भव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी देवस्थान कमिटीचे संस्थापक अध्यक्ष भरत कोकरे, संस्थापक बबन शेडगे, बबन खरात, बाळासाहेब झोरे, बाळासाहेब आखाडे, दीपक आखाडे, नामदेव हिरवे आदी प्रमुखांसह उत्सव कमिटीचे बबन जानकर, रामभाऊ कोकरे, दत्ता शेडगे, लक्ष्मण बावधाने, बाळासाहेब आखाडे, पांडुरंग झोरे, भीमा शिंगाडे, धाऊ आखाडे, राम शेडगे, एकनाथ घाटे, ईश्वर गोरे, बापू बावधने, मारुती शेडगे, विठ्ठल बोडेकर, रामदास जानकर, संतोष गोरे, बाळू शेडगे, भाऊ शेडगे आदी पदाधिकारी आणि सदस्यांनी मेहनत घेतली. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.